जय शिवराय, जय महाराष्ट्र. किल्ले शिवनेरी छत्रपती शिवरायांच्या जन्माचं जे ठिकाण आहे त्या जुन्नर तालुक्यामध्ये सर्व शिवभक्तांचं आणि विशेषत्वाने सर्व पत्रकारांचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. आज माझ्या दृष्टीने खूप आनंदाचा दिवस आहे. मागच्या 29 सप्टेंबरला आपण एक घोषणा केली होती, ती महाराष्ट्र राज्याने ऐकलेली होती. छत्रपती शिवराय आपलं आराध्य दैवत आहे. त्या आराध्य दैवताचं जगामध्ये सगळ्यात मोठं उंच असं स्मारक असावं अशी भावना खरं तर अनेक वर्ष माझ्याशी शिवभक्त बोलत असताना, मी इथे 5 वर्ष या जुन्नरचा लोकप्रतिनिधित्व करत असताना मला अनेकांनी या भावना बोलून दाखवल्या की दादा असं काहीतरी वेगळं करा की जे लोकांपर्यंत जगापर्यंत जायला पाहिजे शिवरायांच्या नावाने. आणि मग ते सर्व भूमिका समजून मी मागे सांगितलं होतं की आपण छत्रपती शिवरायांचा जगातला सगळ्यात उंच पुतळा बनवूया आणि तो सुद्धा मेटलमध्ये म्हणजे ब्रासमध्ये. आणि मला आनंदाने सांगायचं वाटतं, जी घोषणा आपण केली त्याप्रमाणे आपण श्रीमंत योगी सुवर्ण स्मारक ट्रस्ट या ट्रस्टची स्थापना केली, त्याचं रजिस्ट्रेशन केलं. त्याच्यासाठी लागणारी जी जागा होती ते गोदरेगाव म्हणून आहे, म्हणजे शिवनेरी किल्ल्याच्या बरोबर समोर ती जी जागा आहे ती अतिशय आपल्या जुन्नर शहरापासून 5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तिथे आपण जी जागा घेतली, योगायोगाने आई शिवाई मातेचा आशीर्वाद आपण समजूया, महादेव कोळी समाजातल्या माणसांनी पुढाकार घेतला आणि आम्हाला बोलून म्हटले की साहेब जर इतका चांगला प्रोजेक्ट होत आहे तर आम्ही तुमच्याबरोबर काम करायला तयार आहोत. तर एक सुरेश झांजरे म्हणून आहेत, त्यांचा जो परिवार आहे जो नाशिक या ठिकाणी राहतो, त्यांचा जो 24.5 एकरची जमीन आहे त्या जमिनीपैकी 2 एकर जमीन तिथेच त्यांना ठेवून बाकीची सर्व जमीन त्यांनी ट्रस्टला दिली आहे. पण ती आदिवासी विभागाची जमीन असल्यामुळे या ट्रस्टमध्ये सन्माननीय त्या भागातले आमचे मित्र दत्तात्रय गंगाराम गवारी साहेबांच्या नावावर ती लँड आपण खरेदी केली. त्या संपूर्ण खरेदीचा मोबदला त्या झांजरे परिवाराला दिला आणि तिथून पुढे सर्व असलेल्या परवानग्या आपण घेत गोंद्रे गावाच्या सर्व मंडळाचं सहकार्य आपण घेऊन आपण त्या ठिकाणी काम चालू केलं. त्याचं भूमिपूजन श्रीमंत राजे आदरणीय संभाजीराजे छत्रपती संभाजीराजे कोल्हापूर यांनी येऊन त्या मागच्या वेळेला आपल्याला माहिती आहे की तिथे भूमिपूजन केलं आणि तदनंतर आपण सर्व कामाला सुरुवात केली. कला संचालनालयाच्या महत्त्वाच्या विभागाला आपण भेटलो. कला संचालनालयासुद्धा आपण मूर्ती जशा पद्धतीने बनवायला पाहिजे होती, ही जी छत्रपती शिवरायांची मूर्ती ती उभी आहे. काही लोक चर्चेमध्ये म्हणतात की अश्वारूढ आहे, पण ती अश्वारूढ नाही. छत्रपती शिवरायांचा एक पाय पुढे आहे, एक पाय मागे आहे. आणि छत्रपती शिवराय ज्यावेळेला युद्धाला निघतात, युद्ध प्रसंगाचा असलेला तो त्यांचा भाव आहे जो त्या चित्राने टिपलेला आहे, त्याच्यातून ही मूर्ती साकारली गेली. इतिहासकार म्हणून आपण याच विभागाचे अतिशय इतिहासामध्ये पारंगत असलेले प्राध्यापक आमचे सहकारी मित्र लहूजी गायकवाड यांना आम्ही रितसर त्या ठिकाणी या असल्या ट्रस्टचं पत्र दिलं. त्याच्यावर त्यांना आम्ही आमंत्रित केलं आणि आमंत्रित केलं तर त्यांनी जिथे काम चालू होतं या मूर्तीचं, त्या संपूर्ण मूर्तीचं यांनी आम्हाला परीक्षण केल्यानंतर कानातले त्यांचे कशा पद्धतीने कानातले हे असले पाहिजेत, डूल असले पाहिजेत महाराजांचे, किंबहुना गळ्यामध्ये माळ कवड्याची असली पाहिजे, किंबहुना ते घालत आलेल्या अंगठ्या ज्या होत्या त्या अंगठ्यासुद्धा त्या शिवकालीन कशा डिझाईनच्या असल्या पाहिजे, असं सगळ्या छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितल्यानंतर या भागातले आपले तिथे जे डीन आहेत आदरणीय साबळे साहेब यांनी सुद्धा आम्हाला त्या मूर्तीच्या बाबतीमध्ये काही सूचना केल्या, त्यासुद्धा आम्ही बदलून घेतल्या. या मूर्तीसाठी जे आपले शिल्पकार आहेत सिक्वेरा म्हणून, सिक्वेरा म्हणजे एक ख्रिश्चन बंधू आहेत दोघे भाऊ, त्यांनी ही शिल्पाची जबाबदारी स्वीकारलेली आहे. स्ट्रक्चरल इंजिनियर म्हणून त्या ठिकाणी आदरणीय गावकर साहेब आहेत आणि गावकर साहेबांबरोबर या स्ट्रक्चरल म्हणजे खाली जेवढा चौथरा होतो आहे त्या चौथऱ्याच्या कामासाठी गावकर साहेब एकदम मास्टर माणूस आहे, अनुभवी आहे. पण त्या संपूर्ण असलेला जो ढाचा उभा राहतोय मूर्तीचा, त्या संपूर्ण असलेल्या मूर्तीचं ॲक्च्युली पिरॅमिड कसं उभं राहायला पाहिजे आणि त्याबरोबर असलेल्या त्याचं संपूर्ण असलेल्या स्टीलची गोफण कशी असली पाहिजे, त्याच्यासाठीचा फक्त मूर्तीचा जो शिल्पकाराला सहकार्य करणारा जो दुसरा स्ट्रक्चरल इंजिनियर आहे मूर्तीबरोबर काम करणारा, त्यांचं नाव आदरणीय अन्सारी साहेब आहे. मला आनंद या गोष्टीचा आहे, शिवरायांचा पुतळा उभा राहत असताना सर्व लोकांना, सर्व माणसांना, सर्व जाती धर्माच्या लोकांना आपण याच्यामध्ये बरोबर घेऊन घ्यायचं काम चालू केलेलं आहे. हे माझ्यासाठी फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे बऱ्याच वेळा असं होतं, हिंदुत्व म्हटलं, शिवराय म्हटलं का ते फक्त एखाद्या व्यक्तीसाठी किंवा एखाद्या समाजासाठी आहे, अशी सर्वदूर भावना अनेक वेळेला स्वातंत्र्याच्या नंतरच्या काळामध्ये अनेकांनी मांडायचा प्रयत्न केला किंवा दाखवायचा प्रयत्न केला, पण तसं मुळात नाही आहे. शिवराय हे राजे होते समस्त व्यवस्थेचे, त्यांना कोणीही जाती धर्मामध्ये वाटून घेऊ नये, ते आपल्या सर्वांचे होते आणि सर्वांचे राहिलेले आहेत. त्यामुळे अन्सारी साहेबांनी त्याचं संपूर्ण त्या पुतळा उभा करण्याचं स्ट्रक्चरचं काम हातामध्ये घेतलेलं आहे.
आणि विशेषत्वाने याचं संपूर्ण नियोजन ज्यांच्या खांद्यावर आहे ते आर्किटेक्ट म्हणून विनयजी पाटील साहेब आहेत. विनय पाटलांबरोबर जे काम करणारे आमचे सुपरवायझर आहेत की ज्यांना संपूर्ण या कामाचा चांगला अनुभव आहे बांधकामाचा, ते आदरणीय आमचे मित्र अमोलजी पाचपुते, ते ह्याच वडगाव कांदळीचे आहेत. त्यांचे वडील फार मोठे मुंबईला उद्योजक होते. तर अशी ही आपली एकंदर टीम आहे काम करणारी. आणि आता जे पायाचं आपलं काम म्हणजे पाय जो आहे शिवरायांचा, त्या शिवरायांचा पाय जो आहे तो ज्या ठिकाणी ठेवायचा आहे तिथला जो राफ्ट आहे म्हणजे जो चौथरा आहे तो चौथरा जर आपण विचार केला तर 80 बाय 85 असा तो चौथऱ्याचा फुटामध्ये आपलं काम त्या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. त्याचा तो राफ्ट भरत असताना आपण अतिशय त्याची टेस्ट केली आहे लॅबोरेटरीमध्ये पाठवून. त्याच्यामध्ये वापरलेलं जे सगळं मटेरियल आहे ते आपण गव्हर्नमेंट मान्यतेने त्याचा सगळ्या लॅबचा टेस्ट रिपोर्ट घेतलेला आहे. त्याची स्ट्रेंथ आपण चेक केलेली आहे. अतिशय चांगली स्ट्रेंथ आपल्याला त्याच्यामध्ये मिळालेली आहे. जसं जसं काम होते तसे प्रत्येक कामाचा आपण टेस्ट केल्याशिवाय किंवा लॅबचा रिपोर्ट घेतल्याशिवाय आणि तो सुद्धा योग्य आल्याशिवाय आपण पुढे जात नाही. त्यामुळे हे जे पाय जे आहे त्या पायाच्या बाबतीमध्ये मला सांगावं लागेल की त्या पायाची जी रचना आता जे बनवले जयपूरला त्याच्यामध्ये 18.50ची त्या पायाची अशी लांबी आहे, म्हणजे 18.5 फुटाचा नुसता त्यांच्या पायाची लांबी आहे महाराजांच्या. आणि त्याची जी रुंदी आहे त्या पायाची, ती रुंदी जी आहे ती पंजामध्ये मोजायची, म्हणजे पायाचा पंजा मोजायचा ठरला असा आडवा तर तो 8.5 फुटाचा आहे. आणि त्या पाय जो आहे तो पायाची उंची साधारण म्हणजे पाय म्हणजे फक्त प्लेन पाय, उभा पाय नाही, फक्त जो आपण जो जमिनीवर टेकवतो तो खालचा जो काय तळातला जो भाग आहे त्याची उंची 7.75 फूट आहे, 7 पॉईंट म्हणजे 7.75 फूट. अशा पद्धतीने काम त्याचं पूर्णत्वाला झालेलं आहे. एक उजवा पाय पुढं निघालेला आहे जयपूरवरून कास्टिंग करून, तो आता उद्याच्या 16 तारखेला 16/9/2024 आपल्या आळेफाटे या ठिकाणी येतोय. सकाळी 8 तारखेला 16 तारखेला 8 वाजता आपण तिथे मी संपूर्ण तमाम शिवभक्तांना, तालुक्यातल्या सर्व माझ्या ग्रामपंचायत असेल, माझ्या इथले राहणारे सर्व रहिवासी असेल, सर्व जाती धर्माचे लोक असेल, या सर्वांना माझी विनंती आहे, शिवरायांच्या नावाने एक आपल्याला वेगळं स्थान या जगामध्ये मिळालेलं आहे. त्या शिवरायांचं पाद्य येत आहे, ते पाद्य आपल्याकडं आळेफाटा या ठिकाणी येत आहे, आपल्या बाउंड्रीमध्ये येत आहे. आणि मग ह्या विभागामध्ये आल्यानंतर आपण सर्वांनी त्या ठिकाणी यावं.
आणि महिलांनी त्याच्यामध्ये, तरुणांनी, शिवभक्तांनी सहभाग घ्यावा. ज्या ज्या लोकांची इच्छा असेल तर सकाळी 8 वाजता आपापल्या ती मोठी रॅली काढणार आहे आपण. त्या रॅलीमध्ये आपण मोटर बाईक घेणार आहोत. ज्या महिलांना, ज्या पुरुषांना मोटर बाईकवर यायचं आहे त्या रॅलीमध्ये सहभागी व्हायला पाहिजे. तदनंतर तिथे ढोल ताशेवाले लोक येणार आहेत, आपली सगळी वाजवणारी. त्यानंतर तिथे आपण पूर्वीच्या काळामध्ये जी वेशभूषा होती, म्हणजे जे अबदाबी घेऊन चालायचे लोक, अबदाबीसाठी जी माणसं असतात ते पेहराव करून त्या ठिकाणी राहतील. काही मावळे त्या ठिकाणी येतील. आपले फेटे भगवे फेटे परिधान केलेले लोक त्या ठिकाणी महिलांना फेटे बांधले जातील आणि मोठा वाजत गाजत फुलांचा वर्षाव करत, फटाक्याची आतिषबाजी करत आणि मोठ्या रॅलीने आपण हा रूट ठरवलेला आहे. हा रूट 16 तारखेचाच का ठरवला? 17 तारखेला गणपती आपलं जे दैवत आहे गणरायाचं आपलं विसर्जन आहे. 17च्या विसर्जन दिवशी आपल्याला बिलकुल वेळ देता येणार नाही, सगळे लोक त्याच्यामध्ये असणार आहेत. 18 तारखेला लगेच विसर्जन झालं झालेलं दुसऱ्या दिवशी सकाळपासून पितृ पंधरवडा चालू होतोय आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे की पितृ पंधरवड्यामध्ये पुढचे 15 दिवस आपल्याला कुठलंही शुभ कार्य आयोजित करता येत नाही हिंदू शास्त्राप्रमाणे आणि पंचांगाप्रमाणे. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो, सर्व तमाम जुन्नरवासी तर आहे, पण पुणे जिल्ह्यातले शिवभक्त, नगर जिल्हा शेजारी आहे आणि महाराष्ट्रातले जी लोक हे सगळ्या गोष्टी ऐकतील त्यांनी ह्या पाद्य आगमनाचा सोहळा, पाद्यपूजन म्हणणार नाही, पाद्यपूजन ज्यावेळेला आपण तिथे हे पाय बसवणार आहे, कारण दुसरा पाय त्याच्यानंतर एक 10-12 दिवसानंतर निघणार आहे दुसरा पाय. हा पहिला पाय आपण पुढे घेऊन येतोय, कारण नंतर आपल्याला वेळ मिळणार नाही पाद्यपूजन करायला, कारण पितृ पंधरवडा असल्यामुळे पहिला एकच पाय एवढा मोठा आहे, दोन पाय एकत्र घेऊन फिरणं अवघड होऊन जाणार, ते काही एका लाईनीमध्ये येणार नाही, मागे पुढे होतील. म्हणून आपण उजव्या पायाचं पूजन घ्यायचा निर्णय करतोय. माझी शिवभक्तांना विनंती आहे, माझी सर्व पत्रकारांना विनंती आहे, मोठ्या प्रमाणामध्ये आपण सर्वांनी या सगळ्या असलेल्या मंगलमय कामाला, चांगल्या व्यवस्थेला, आपल्या राष्ट्रपुरुष आहे, महापुरुष आहे, आपलं दैवत आहे, ज्यांनी आपल्या आयुष्याचा सगळा वेळ या मातीसाठी, या माणसासाठी आणि भारत मातेसाठी, या स्वराज्यासाठी खर्च केला, त्यांच्यासाठी आपण थोडा वेळ काढूया. मला जो रूट सांगायचा तो असा आहे, आळेफाटा त्या ठिकाणी सुरुवात होईल सकाळी 8 वाजता. आळेफाट्यापासून मग नंतर पिंपळवंडी मार्गे लोक दुतर्फा उभे राहतील, स्वागत करतील, काही महिला येतील, औक्षण करतील, त्या पायाचं हळद कुंकू वाहतील, अगरबत्ती ओवाळतील, पाया पडतील, म्हणजे त्या चरणाला हात लागेल आपल्या सर्वांचा. अशा पद्धतीच्या ओपन ट्रॉलीमध्ये आपण व्यवस्था केलेली आहे. तिथून पिंपळवंडी, पिंपळवंडीच्या पुढे गेल्यानंतर 14 नंबर म्हणजे त्या ठिकाणी वडगाव, कांदळी ही गावं त्याच्यामध्ये अटॅच होतील, कारण हायवेला ती गावं लागून आहेत. तिथून पुढे गेल्यानंतर नारायणगाव, नारायणगाव शहरामधून मुख्य प्रवेशद्वारापासून जिथे लोकनियुक्त सरपंच बाबूराव पाटील त्यांच्या ग्रामपंचायतीने एक चांगल्या पद्धतीचं महाद्वार उभं केलेलं आहे शिवरायांचं. त्या शिवरायांच्या महाद्वाराला त्या ठिकाणी तिथून समोर जाऊन तिथे सुद्धा आपला एक अभिवादन रॅली होईल आणि तिथून वाजत गाजत आपण नारायणगावपासून आपण मागच्या बाजूने आपण धनगरवाडी मार्गे, परेटवाडी मार्गे त्या ठिकाणी तेजेवाडी चौकापासून फाट्यापासून तर ओझरला सगळ्या शिवभक्तांचा अल्पोपहाराचा कार्यक्रम होईल आणि तिथून मग ती संपूर्ण आपली ही पाद्य मिरवणूक आपली तिथून पुढं असलेलं हिवरा बुद्रुक, हिवरे खुर्द, त्यानंतर पुढे गेल्यानंतर ठिकेकरवाडी, ओझरमधून त्या ठिकाणी स्वागत करून ती सरळ पुढे आपली उदापूरच्या मार्गे, म्हणजे उदापूर बनकर फाटा रोडलाच लागणारी गाव आहे ती, तिथून आपण बनकर फाटा आणि बनकर फाट्यावरून आपण हळूहळू गोळेगाव, लेण्याद्री, लेण्याद्री फाटा, पिंपळगाव सिद्धनाथ चौक आणि तिथून मग आपण जुन्नरमध्ये येणार आहोत. म्हणजे जुन्नरमध्ये आपण आपली जी दिशा ठरणार आहे त्याप्रमाणे ती दिशा संपूर्ण शहरामध्ये ठरवून आपण तिथे त्याचा समारोप करणार आहोत. अशा पद्धतीने या मिरवणुकीचं संचलन आपण सगळी मंडळी करणार आहोत. मला खूप आनंद वाटतो की देशामध्ये नाही तर जगामध्ये शिवरायांचं नावाचा आता त्यांचं नाव तर त्यांच्या कीर्तीने आहे, त्यांच्या कीर्ती वाढवणारे आम्ही कोण आहोत, पण मात्र त्यांच्या कर्तृत्वाला जगापुढं मांडणं आणि सातत्याने वारंवार लोकांनी त्या वारंवार कीर्तीच्या आणि कर्तृत्वाच्या उंचीला समजून घेणं याच्यासाठी खरं हा एवढा मोठा घाट घातलेला आहे. हा फेज 1 आहे. पुतळ्याचं काम आपण लवकर पूर्ण करून त्याच्या पाठीमागचा भगवा ध्वज सुद्धा तातडीने आपण त्याच्यानंतर काम चालू करतोय. आणि एकदा फेज 1 झाला, भगवा ध्वज आणि छत्रपती शिवरायांचा 111 फुटाचा, एक तर जमिनीपासून ती जी टेकडी भेटली योगायोगाने आपल्याला, अतिशय समतोल टेकडी आहे, चांगली आहे एकदम, असं म्हणजे तुम्हाला मी सांगतो टेबल लँड आहे. आणि तो परिपूर्ण करून त्याच्यावर हा 80 बाय 85चा चौथरा, त्याची उंची आहे त्या चौथऱ्याची 50 फुटाची, म्हणजे 250 आणि 50 साधारण 300 फूट आणि 111 फुटाचा ओरिजिनल पुतळा युद्धाला छत्रपती शिवराय तलवार जी बाहेर काढण्याच्या भूमिकेमध्ये आहे, त्या तलवारीचा उभा असलेला हा स्मारक हे उभा असलेला पुतळा हा जगापुढे अतिशय सुंदर असा दिसणार आहे. जुन्नर शहरामधून किंबहुना वडजवरून कुठं किंवा किंबहुना लांबपर्यंत गणेश खिंडीपासून सगळ्या ठिकाणी हा पुतळा दिसेल असं एकंदर त्या ठिकाणी वातावरण आहे. आपल्याला माहिती आहे की मध्ये एक घटना घडली सिंधुदुर्ग या ठिकाणी आणि त्या अनुषंगाने प्रत्येकाच्या संशयाच्या नजरा आता आपल्या पुतळ्याला सुद्धा वळालेल्या आहेत. पण माझ्या दृष्टीने जे घडलंय ते डोळ्यासमोर ठेवून ऑलरेडी आम्ही सावध होतोच, पण आता अतिसावध आम्ही सगळे मंडळी झालेले आहे, आमचं ट्रस्ट झालेलं आहे. ही गोष्ट आम्ही राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या कानावर घातलेली आहे. ही गोष्ट आम्ही आदरणीय उपमुख्यमंत्र्यांच्या कानावर घातलेली आहे. कला संचालनालय विभागाने याच्यामध्ये आम्हाला सहकार्य केलेले आहे, त्याचं मॉडेल पास केलेलं आहे. आणि म्हणून या हवेचा जो प्रेशराईज जो मुद्दा आहे सह्याद्रीच्या रांगेतला, त्या हवेला सुद्धा ज्या गतीने हवा घोंगावते, आतापर्यंतचा जर 100 वर्षाचा जो हवेचा जो आम्ही पिरॅमिड काढलेला आहे त्या अनुषंगाने आमच्या स्ट्रक्चरल इंजिनियरने आम्हाला जबाबदारीने सांगितलेलं आहे की भविष्यामध्ये तासी केवढ्या मोठ्या पद्धतीची हवा आली तरी आपला हा पुतळा इंटॅक्ट उभा राहणार आहे आणि 500 वर्षे तरी ह्या पुतळ्याला कुठल्या पद्धतीची अडचण येणार नाही. आम्ही ज्यावेळेला ह्या पुतळ्याचं काम चालू केलं त्यावेळेला याचं माती परीक्षण केलं. माती परीक्षण म्हणजे सॉइल टेस्ट बरोबर खाली जो आम्हाला रॉक लागला तो एकदम काळा पाषाण आहे एकदम आणि एक हार्ड आहे, म्हणजे तो हार्ड रॉक आहे एकदम, आणि त्या हार्ड रॉकला चॅलेंज नाही अशा पद्धतीचा रिपोर्ट आम्हाला त्या ठिकाणून आलेला आहे स्ट्रक्चरल इंजिनियरचा. आणि मग तिथून पुढं आम्ही सर्व त्या हार्ड रॉकचा सगळा असलेला त्याचा ताकद त्याची स्ट्रेंथ मोजल्यानंतर त्या हार्ड रॉकवर आम्ही खाली गेलो, पायलिंग केलेली आहे आणि ते भरून घेतलेलं आहे. आणि इतकं जबाबदारीने आणि इतकं स्ट्रेंथफुल आहे की त्याची स्ट्रेंथ एवढी आहे. पुतळा आहे आमचा तसा पाहायला गेलं तर 180 ते 200 टनाचाच, पण आमच्या स्ट्रक्चरल इंजिनियरने अशा पद्धतीचे खालचा प्लॅटफॉर्म केलेला आहे का त्यांचं म्हणणं आहे की 700 टनाचा बोजा, 750 टनाचा बोजा आपला खालचा जो असलेला जो आपण प्लॅटफॉर्म आहे तो उचलू शकतो, किंबहुना तो त्या ठिकाणी त्याची जबाबदारी तो घेऊ शकतो, पेलवू शकतो. अशा पद्धतीचं आपला खालचा स्ट्रक्चरचं काम आपण त्या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. प्रत्येक गोष्टीचं शूटिंग चालू आहे. म्हणजे आपण जे खाली पहिल्यांदा जो आपण माती परीक्षण चालू केलं तेव्हापासून जे सगळे व्हिडिओज आम्ही आणि सगळे फोटो आपण ते सगळे त्याच्यामध्ये आपण कॅच करून ठेवलेले आहेत. आणि प्रत्येक कामाचा कोणत्याही पद्धतीची घाई न करता प्रत्येक कामाचा शासकीय किंबहुना याच्यामध्ये ज्या ज्या भागातले लोक माहीर आहेत, म्हणजे आपण पाहतो की आता मार्शलमध्ये नेहमी वरचा भाग खाली कोसळतो, अशी जे काही सगळ्या असलेल्या निसर्गाच्या आणि हवेशी किंबहुना या असलेल्या तुम्हाला ताकदीचा जो जमिनीचा पोत आहे अशा भूसंपादनाशी, भूव्यवस्थेशी, त्या गाभ्याशी जी लोक याच्यामध्ये काम करतात त्या सगळ्या असलेल्या डिपार्टमेंटशी आम्ही संवाद करून त्यांना त्यांची जबाबदारी देऊन त्यांचे सगळे रिपोर्ट त्या त्या कामाप्रमाणे आम्ही घेऊन हा पुतळा अतिशय चांगल्या पद्धतीने उभा करायचा त्या ठिकाणी मानस झालेला आहे. जे चॅलेंज कालच्या घटनेने आम्हाला आलेलं आहे, स्वीकारलं, आम्ही ते स्वीकारलेलं आहे की सिंधुदुर्गचा झालेला इतिहास हा जो आहे विषय आहे तो निश्चितपणे आपल्या सर्वांना काळजी करणारा लावणार आहे आणि विचार करणारा लावणार आहे. आणि म्हणून आपण सगळी मंडळी सावध ते शहाणपण, म्हणजे शहाणपण कशामध्ये आहे? सावधानतेमध्ये आहे. आणि मग ते सावधान पाऊल गोद्रे या ठिकाणी जिथे छत्रपती शिवरायांचा जन्म झाला आणि मग जन्म झाला म्हटलं तर केवढं मोठी भावना अख्ख्या जगाची या मातीशी नाळ जोडलेली आहे, याचा विचार करून श्रीमंत योगी सुवर्ण स्मारक ट्रस्ट यांनी सगळी खबरदारी घेतलेली आहे. माझी सर्व माझ्या मायबाप जनतेला, माझ्या सगळ्या असलेल्या माता भगिनींना, माझ्या सगळ्या तरुण बंधू भगिनींना, माझ्या शेतकरी वर्गाला आणि महाराष्ट्रातल्या तमाम शिवप्रेमींना माझी विनंती आहे, सर्व जाती धर्मातल्या लोकांना माझी विनंती आहे, सर्व या तालुक्यातले लोकप्रतिनिधी असतील, आजी माजी असतील, विविध पदावर काम करणारे असतील, सहकार क्षेत्र असेल, शिक्षण क्षेत्र असेल, क्रीडा क्षेत्र असेल आणि आपल्या भौतिक असलेल्या सगळ्या विविध क्षेत्राचे सर्व मग कलाप्रेमी असतील, शिवदुर्गप्रेमी असतील किंवा शिवभक्तांबरोबर असलेल्या शिवरायांच्या बाबतीतले अनेक वेळेला शिवरायांसाठी झटणारे जेवढे काही अनेक स्वरूपाची जी लोकं आहेत त्या सर्व लोकांनी या आजच्या पत्रकार बैठकीचं आपल्याला जाहीर आमंत्रण आपण स्वीकारून मोकळ्या मनाने, मोठ्या मनाने, मला वैयक्तिक कुणाचा फोन आला नाही असा आविर्भाव मनात न ठेवता अतिशय विनम्रपणे हात जोडून नतमस्तक होऊन एक शिवभक्त नात्याने मी आपल्या सर्वांना या या अवघे सारे या आणि या शिवभूमीच्या स्वागतासाठी सज्ज व्हा. या शिवभक्ताच्या निमित्ताने, या शिवव्यवस्थेच्या निमित्ताने आपण सर्व मिळून एकजुटीने या शिवरायांचा जय जयकार करूया. या छत्रपतीच्या शिवरायांचा नाद आसमंतामध्ये आणि जगाच्या उंचीवर पाठवूया. त्यांच्या कीर्तीला आपण अभिवादन करूया. एवढं मी आपल्या सर्वांना या निमित्ताने सांगतो. आणि अतिशय सुरेख अशा पद्धतीचा या शिवरायांची आन बान आणि शान ही जगापुढे मांडण्यासाठी आपण सर्व कटिबद्ध राहूया, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.